Nilesh Lanke. हो, आता सगळ्यांना माहिती आहे बरबडे निलेश लंके भारी काम करतोय की नाही ते बघा. को- कोरोना, अरे कोविडमध्ये सगळ्यात चांगलं कोणी काम केलं?
तो आपल्याकडे स्वाभिमान आहे आणि महाराष्ट्राची अस्मिता जिवंत ठेवण्याचा बाणा महाराष्ट्राच्या या मातीच्या माणसामध्ये आहे. आणि या वाघाला, या आपल्या शेराला, या आपल्या संघ शेराला पुढे नेण्यासाठी, हा स्वाभिमानाचा बाणा जागृत ठेवण्यासाठी ही सभा आहे.
अरे काय बापाची पेंड आहे का राज्यघटना बदलायला? राज्यघटना हा या मातीमधल्या माणसाचा शेवटचा श्वास आहे. चाबकाच्या तालावर आणि हंटरच्या जोरावर सर्कशीमधल्या प्राण्यांना इकडून तिकडे उड्या मारताना तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलंय, पण ईडीच्या तालावर आणि सीबीआयच्या दहशतीवर माणसांना इकडून तिकडे उड्या मारताना हा महाराष्ट्र पहिल्यांदा बघतोय.